नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी KISHOR JAIN. मी माझ्या शेतामध्ये काही झाडं म्हणजे फळं झाडं लावली होती, त्यांना मी हे असे आच्छादन केले होते, नैसर्गिक आच्छादन म्हणजे शेतातलाच काडी कचरा याच्यात टाकलेला होता. आणि या काडी कचऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी कसे गांडूळ झालेले आहे. हे गांडूळ आहे ना, हे आपल्या झाडांना खत करायचं काम करतात, त्यामुळे आपल्याला जास्त खत टाकायचं काम पडत नाही. पाहू शकता तुम्ही गांडूळ किती झालेले आहे, आलं का लक्षात? आणि मला सर्वांना सांगायचं आहे, हे साठीमुळे शेतामध्ये आहे ना ऑटोमॅटिकच गांडूळ तयार होतात. आणि नेहमी माणसाने काडी कचरा हा पेटवू नये आणि त्याचं नैसर्गिक आच्छादन म्हणून उपयोग करावा. तुम्ही पाहू शकता सर्वीकडे माझ्या शेतामध्ये सर्व नैसर्गिक आच्छादन केलेले आहे आणि या आच्छादनामुळे आपल्या शेतामध्ये जीवाणूंची संख्या तर वाढतेच आणि आपल्या गांडूळ मित्र हे पहा, तुम्ही पाहू शकता गांडुळांची संख्या ऑटोमॅटिकच वाढत राहते. हे पहा, पाहू शकता तुम्ही कसे गांडूळ निघत आहे याच्यात, आलं का लक्षात? त्याच्यामुळे सांगतो मी, झाडाजवळ काडी कचरा टाकत राहावे. हे पहा.